प्रसादराव, काय सांगू मी नी त्या चोराचं वर्णन.
लिहून घ्या.
गवताला जसे भाले फुटावे तसे नुकतेच डोक्यावर उगलेले बारीक बारीक ना आत्ताची हेअरस्टाईल म्हणजे जणू अस्तित्वाची लढाईच. ना त्या बारीक बारीक चायनीज सारखे दिसणारे डोले, ना त्याच्यावर काचेचा चष्मा तो असा ठेवतो जणू तळलेल्या मावऱ्यावर कांदा न लिंबू. ना त्या दोन गालांमध्ये छोट्या छोट्या कोलंबी ठेवाव्या तसे दोन फुगीर गाल, जेली पण फिकी वाटावी असं हलणार त्या थुलथुलीत पोट. ना चीज बर्गर मधून एक्स्ट्राच चीज असं बाहेर पडत ना, तसे या दोन्ही बाजूला एक्स्ट्राचे बाहेर पडलेले दोन गोले घासून घासून कवा पण मांड्या पेट घेतील अशा लुसलुशीत मांड्या.
हे वाचार्य, अरे चोराचं वर्णन करते का देव माशाचं वर्णन करते?
मांजा देव मासाच हाय त्यो. प्रसादराव प्रसाद.